पुन्हा एकदा या महाराष्ट्राने, तुम्ही आम्ही सर्वांनी दाखवून दिलं की या महाराष्ट्राला जो नडेल त्याला याच मातीत हा महाराष्ट्र गाडेल. खरं तर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब रूपी सिंहाला चारी बाजूनी जेरबंद करण्याचा डाव हा दिल्लीच्या तख्ताने, दिल्लीच्या शहाने मांडलेला होता. आणि दुर्दैव आहे की आम्ही ज्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे आदरणीय पवार साहेबांनी जपलं, ज्यांना कायम आपल्या हृदयाशी ठेवलं, अशी लोक त्या डावामध्ये, त्या कुटील डावामध्ये सहभागी होती. ही मोठी शोकांतिका. नवीन चिन्ह होतं, मोजके शिलेदार होते, तुटपुंजी साधन सामुग्री होती, वय, आरोग्य असे असंख्य प्रश्न पक्षासमोर आणि पवार साहेबांसमोर होते. पण पवार साहेब या सगळ्या प्रश्नांना डगमगले नाहीत. हा महाराष्ट्र धर्म टिकला पाहिजे, या महाराष्ट्रातल्या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, पुन्हा एकदा महाराष्ट्र विकासाच्या वाटेवर गेला पाहिजे, याच्यासाठी आदरणीय पवार साहेब पायाला भिंगरी राहून सबंध महाराष्ट्रभर फिरले. आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नियोजनाने आपण सर्वांनी मिळून विरोधकांना टप्प्यात आणून त्यांचा कार्यक्रम केला. आणि म्हणून आज आपल्या या दोन नेत्यांच्या मुळे आपण अभिमानाने सांगू शकतो की तुतारीचा थाट, उमेदवार आठ.